आपण इथं बोललात त्याचा आम्ही रेफरन्स अनेक वेळा दिला दोन तीन आम्ही मोर्चे पण काढले पण तरी सुद्धा अधिकाऱ्यांच जबरदस्तीनं आपण वेगळं म्हणालात कोर्टाने वेगळे आदेश काढले आपण वेगळं म्हणालात आणि एम ने परस्पर आदेश वेगळे काढलेत की हे सक्तीनं मीटर बसवा या संदर्भामध्ये आपली नक्की भूमिका काय आहे आणि अशा सक्तीनं मीटर जर बसवणं चालू असेल तर आपण ते बंद कराल का मान्य अध्यक्ष मोदय मुळामध्ये जे स्मार्ट मीटर्स आहेत ते लावण्याच्या संदर्भातला निर्णय शासनाने घेतला होता त्याचं कारण आपल्याला जेव्हा केंद्र सरकारने एकोणतीस हजार कोटी रुपयाची आरडीएसएस स्कीम दिली त्या स्कीमचा एक भाग प्रीपेड स्मार्ट मीटर प्रत्येक ग्राहकाला लावणे असा होता त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आक्षेप आले त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये आपण फिडर मीटर पूर्ण केले डिस्ट्रीब्युशन मीटर पूर्ण केले आणि जेवढ्या सरकारी आस्थापना आहेत त्या सरकारी आस्थापनांना आपण आता स्मार्ट मीटर प्रीपेड हे लावलेले आहे आपण ही घोषणा केली होती की नॉर्मल जे ग्राहक आहे यांना प्रीपेड मीटर आपण लावणार नाही आपण त्या घोषणेवर कायम आहोत नॉर्मल ग्राहकांना आपण प्रीपेड मीटर लावत नाहीये त्यांना स्मार्ट मीटर लावतो स्मार्ट मीटर लावल्यानंतर आतापर्यंत स्मार्ट मीटरचा लोकांना फायदा झालेला आहे कारण आपण हा निर्णय घेतला की जो स्मार्ट मीटर लावेल त्याला दहा टक्के आपण वीज बिलात रिबेट दिलेली आहे जवळपास दोन वर्ष मी एक्झॅक्ट मला आता आठवत नाही पण त्याला रिबेट दिलेली आहे त्याच्यामुळे स्मार्ट मीटर जे काही लागलेले आहेत ते लागल्यानंतर बरं स्मार्ट मीटर मध्ये सगळ्यात मोठा फायदा असा आहे कुठल्या कालावधीत म्हणजे त्याचं ऍप आहे तुमच्या मीटरचं किती म्हणजे तुम्ही वीज वापरली प्रत्येक तासाचा रिपोर्ट तुम्हाला मिळतो त्याच्यावर त्यामुळे ते तुम्ही व्हेरीफाय करू शकता आणि म्हणून लोकांना ते आवडून राहिले त्याच्यामध्ये दुसरं आपण पूर्ण ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्याच्याकरता एक कंप्लेंट मॅनेजमेंट सिस्टीम ठेवलेली आहे आणि आतापर्यंत जे काही स्मार्ट मीटर लागले पाच कंपन्या ते मीटर लावतात वेगवेगळ्या त्या कंपन्यांमध्ये आतापर्यंत एक टक्क्यापेक्षा देखील कमी फॉल्ट निघालेला आहे एक टक्क्यापेक्षा देखील कमी तथापि आपण जे लक्षात आणून दिलेलं आहे कोणी हजर नसताना जर त्या ठिकाणी मीटर बदलण्यात येत असेल तर हे चुकीचं आहे त्या संदर्भात आदेश दिले जातील ज्यावेळेस तो व्यक्ती त्या ठिकाणी हजर असेल त्याचवेळी आपण हे मीटर लावू सगळ्यात महत्वाचं ज्या घरगुती ग्राहकांना स्मार्ट मीटर लागलं त्यांच्या कोणाचाही आतापर्यंत म्हणजे आहे मी सांगितलं एक टक्क्यापेक्षा कमी हुए टे उसकी एक साल में मुद्दत खत्म हुई मैं बार बार कह रहा हूं कि उसको एक्सटेंशन दिया जाए क्या सम्मान मुख्यमंत्री जी वो स्कीम फिर से लाएंगे और वैसी स्कीम क्या लाइव मीटर्स के लिए भी लाएंगे और तीसरी बात कि 2027 में फ्रेंचाइज एग्रीमेंट खत्म होता है सबकी डिमांड की कॉम्पिटिशन होण्याची स्मार्ट मीटर पोस्टपेड आहेत आता आपण आधी म्हटलं तर प्रीपेडचा अर्थ असा होता की तुम्हाला आधी पैसे भरून महिन्याभराचं ते विकत घ्यावं लागायचं ऍडव्हान्स मध्ये आता हे पोस्टपेड म्हणून लोकांचा विरोध होता की तुम्ही प्रीपेड घ्यायला लावू नका जे सन्मान्य सदस्यांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे जरूर त्याचा विचार करण्यात